नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. किड्स टिफिन स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत बीटरूटचा पराठा किंवा पुऱ्या. तुम्ही इथं बघू शकतात मी वेगवेगळ्या शेपमध्ये आणि स्माइलीजमध्ये पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत, तर ते मुलांना खूप आवडतात आणि बीटरूट खाण्याचे फायदे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. तर मी इथं एक बीटरूट घेतलेलं आहे, ज्यात धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याला किसून घेत आहे. तसेच इथं मी अर्ध गाजर घेणार आहे, ज्याची साल काढून तेही मी किसून घेणार आहे. 1 टेबलस्पून आपण अद्रक लसूणची पेस्ट इथं वापरणार. इथं मी 1 टेबलस्पून अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून मी तीळ घेतलेला आहे, 1 टेबलस्पून जिरं घेतले, 1 टेबलस्पून ओवा घेतलेले आहेत, 2 टीस्पून मी लाल मिरची पावडर वापरणार आहे, 1 टीस्पून चिली फ्लेक्स घेतला आहे, 1 टीस्पून ओरिगॅनो घेतला आहे. ओरिगॅनो चिली फ्लेक्स अगदी ऑप्शनल आहे. तसेच बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे व चवीपुरतं मीठ घेतले. अर्धी वाटी मी इथं बेसन पीठ घेणार आहे. तसेच 1 ते 1.5 वाटी आपण इथं गव्हाचं पीठ वापरायचं आहे आणि याची आपण जशी नॉर्मल कणिक मळतो त्या प्रकारे कणिक मळून घ्यायची आहे. हे जे बीटरूटचे पराठे आहे हे चवीला अतिशय टेस्टी लागतात, तसेच कलरही इतका सुंदर असतो की मुलांना तो कलर बघूनच ते खावेसे वाटतात आणि टेस्टही छान असल्यामुळे ते अगदी पटकन फस्त होतात. तर तुम्ही याचे पराठ्याच्या ऐवजी पुऱ्याही करू शकतात, त्यांना वेगवेगळ्या शेप्समध्ये पुऱ्या तुम्ही करून देऊ शकतात. आता आपली कणिक जी आहे ती व्यवस्थित मळून झाली. हिला मी 10 ते 15 मिनटं झाकून ठेवली होती आणि आपण जसे पोळीला गोळे करून घेतो त्याप्रमाणे आपण याचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि याचा जो आहे नॉर्मल आपण पराठा लाटून घ्यायचा आहे. जसे आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे किंवा तुम्हाला आवडेल त्या आकारात याचा तुम्ही पराठा लाटून घ्यायचा आहे. आता मी इथं एक गोळा घेतलेला आहे, त्याला पीठ लावून घेतले आणि तेल लावून घेतलेलं आहे. जसं आपण चारचाळी पोळी करतो त्याचप्रमाणे मी इथं हा पराठा लाटून घेत आहे. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही हा पराठा लाटू शकतात किंवा याच्या पुऱ्याही करू शकतात मगाशी सांगितल्याप्रमाणे, किंवा तुम्ही याला वेगवेगळ्या शेप्समध्ये सुद्धा कट करून लहान मुलांना देऊ शकतात. तर मी इथे याचा मस्तपैकी पराठा लाटून घेतलेला आहे. त्याला तव्यावर टाकून तेल किंवा तूप लावून तुम्ही व्यवस्थित खमंग भाजून घ्या. दोन्हीकडनं छान भाजून झाल्यानंतर तयार आहे आपला बीटरूटचा पराठा. याचप्रमाणे मी इतर उरलेले पराठे पण लाटून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता हा पराठा किती छान झालेला आहे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला जो बीटरूटचा पराठा आहे तो किती सॉफ्ट झालेला आहे आणि कलरही तितकाच सुंदर आलेला आहे. तर आता मी इथं मुलांचा टिफिन पॅक करून घेते. सोबतच मी शेजवान चटणी आणि एक आलू बुखारा देणार आहे, तसंच एक जिमजॅमचं बिस्किट देणार आहे, जे की त्यांना अलाव आहे टिफिनमध्ये. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच छान छान रेसिपींसाठी Kashvi Recipeला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.